तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हे लाकडं फोडायचं मशीन आहे. आजकाल काय झालेलं आहे, मजुरांची खूप मोठ्या प्रमाणात टंचाई आहे, त्यामुळे लाकडं फोडणं शक्य होत नाही. आणि जर आपल्याला लाकडं फोडायचे असतील तर हे मशीन पाहू शकता तुम्ही या ठिकाणी मित्रांनो, हायड्रोलिक पूर्णपणे मशीन आहे. मित्रांनो, या ठिकाणी ही मोटर आहे, ही 2 HP ची मोटर आहे, ही 2 हॉर्स पॉवरची मोटर आहे. या मोटरीवर हे काम पूर्णपणे चालतं. आतमध्ये याच्या एक मोटर आहे, त्या मोटरीमधून काय होतं, या पाईप मधून ऑइल प्रेस वरती केलं जातं आणि पलीकडच्या साईडला एक पाईप आहे, बघू शकता तुम्ही. आणि या पाईप मधून बघू शकता मित्रांनो, तेच ऑइल वरती प्रेस केलेलं ऑइल टाकीमध्ये रिटर्न येतं. ही टाकी 35 लिटर ऑइल हिच्यामध्ये बसतं. इथं बघू शकता या ठिकाणी हिच्यामध्ये माप आहे पूर्णपणे ऑइल कमी जास्त झालेलं पाहण्यासाठी बघू शकता. आता हिच्यामध्ये थोडं कमी ऑइल, नॉर्मली ऑइल आहे आणि या इथून इकडे ऑइल प्रेस होतं आणि या पाईप मधून रिटर्न ऑइल टाकीमध्ये येतं. तर मित्रांनो, या ठिकाणी ही कुऱ्हाड आहे, तर ही वरती कुऱ्हाड प्रेस होते. हे वरती बघू शकता सिलेंडर आहे, ऑइल प्रेसचा सिलेंडर आहे या ठिकाणी मित्रांनो, आणि हायड्रोलिक सिलेंडर आहे पूर्णपणे. त्याच्यामुळे खाली असं प्रेस होतं आणि कशा पद्धतीने लाकूड फुटतं या ठिकाणी बघू शकता तुम्ही. या ठिकाणी मित्रांनो, हा इथं रिव्हर्स फॉरवर्ड आहे, याच्यामुळे हे बघू शकता खाली आणि वरती करण्यासाठी हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे. जेव्हा आपल्याला लाकडं फोडायचे असतील त्यावेळी मशीन खाली येतं, हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे, याच्यामुळे हे बघू शकता वरती खाली करण्यासाठी हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे. तर मित्रांनो, पूर्णपणे मॅन्युअल आणि इलेक्ट्रिक असं मशीन आहे, विजेवरती चालतं आणि मनुष्य बळाच्या मॅन्युअल मदतीनं या ठिकाणी लाकडं फोडली जातात. हे बघू शकता, एक 15 ते 20 मिनिटाचं काम झालेलं आहे, तर एवढी लाकडं फोडून झालेली आहेत. जर एका मजुराला फोडायचे म्हटलं असतं तर एवढ्या प्रमाणात लाकडं फोडून झाली नसती व त्याला त्याच प्रमाणे त्रास सुद्धा झाला असता. हाताला फोडत असताना कुऱ्हाड लागण्याची शक्यता असते, हाताला फोड वगैरे येतात आणि त्याच्यावरती पर्याय म्हणून हा मशीन खूप चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन आता मार्केटमध्ये 1,75,000 ते 2 लाखांपर्यंत याची किंमत आहे आणि याच्यापासून तुम्ही उद्योग व्यवसाय सुद्धा करू शकतात. हे पाठीमागे आपले बघू शकता या ठिकाणी काम करतायत, तर हे 2-3 वर्षांपासून हे मशीन वापरतायत आणि तासाला 250 रुपये असा यांचा रेट आहे. तर हे दिवसभर 6 ते 7 तास मशीन चालवतात आणि चांगल्या पद्धतीचा नफा मिळवतात या मशीनच्या मार्फत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा व्यवसाय करायचा असेल किंवा तुमच्याकडे लाकडं फोडायचं असेल तर अशा पद्धतीच्या मशीनचा वापर करून तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी व्यवसाय करू शकता आणि लाकडं फोडून घेऊ शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या smart baliraja युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.